International school. नाही, मी दूध.
Welcome back to the channel. आज आपण इथं व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे त्या एक्झाम सेंटरला आपण पोहोचलोय सकाळी, पण आपल्याला तिथे एक्झामला एंटर होऊ दिलं नाही, कारण की तिथे एक असं अडचण आली होती की माझ्याकडे ओरिजिनल ID card proof नव्हतं कोणतं. तर माझ्याकडे हे आपल्या आधार कार्ड सेंटरवर डाउनलोड केलेलं हे आधार कार्ड होतं आणि हे आधार कार्ड त्यांनी ॲक्सेप्ट केलं नाही. याच्यावर माझं जेव्हा इश्यू झालेलं आहे, इश्यू डेट 29/11/2011, हे तेव्हाच माझ्याकडे आधार कार्ड आहे. आणि 2 वर्षापूर्वी 2022मध्ये हे मी आधार कार्ड सेंटरहून डाउनलोड करून त्याला लॅमिनेशन करून घेतलं होतं. ठीक आहे, तर हे लॅमिनेशन केलेलं मी त्यांना दाखवलं, पण त्यांनी ॲक्सेप्ट केलं नाही. ठीक आहे, माझ्यासोबत काही स्टुडंट होते, त्यांनी सांगितले की आत्ताच्या आत्ता तू जी आधार कार्डची वेबसाईट आहे त्यावरून डाउनलोड करून दे त्यांना वगैरे, पण त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही. त्यांना तर हे जे आपल्या घरी पोस्टाने येतं ओरिजिनल तेच पाहिजे होतं. मी भरपूर अथॉरिटीला वगैरे बोललो, पण त्यांनी काही ॲक्सेप्ट केलं नाही ते. तर त्यांची कोणी अथॉरिटी पण तिथं मला भेटले नाही. फक्त ते जे कॉर्डिनेटर मुलं होते ते तिथं, तेच येऊन सांगायचे की नाही ॲक्सेप्ट नाही असं तसं. त्या कॅबिनमध्ये कोणीच नव्हतं, मला तर असं डाऊट आहे. ठीक आहे, जे काही झालं असेल ते ठीक आहे, पण आता एक माझं एक असं सजेशन आहे तुम्हा सगळ्यांना की तुम्ही सगळ्यांनी आपले आधार कार्ड हे ओरिजिनल बाळगायला पाहिजे सगळ्यांसोबत. आणि त्यानंतर एक आधार कार्ड तर ठीकच आहे, त्यानंतर पॅन कार्ड काही ठिकाणी ॲक्सेप्ट होतं, काही ठिकाणी ॲक्सेप्ट होत नाही, कारण की त्याच्यावर ॲड्रेस मेन्शन नसतो. त्यानंतर मतदान कार्ड, मतदान कार्ड दरवेळेस आपण सोबत घेऊन फिरत नाही. मतदान कार्ड आता मतदान कार्डपेक्षा आधार कार्डवर आपला ॲड्रेस, डेट ऑफ बर्थ जास्त अपडेट आहे. आता जुने मतदान कार्ड होते त्यावर एवढी जास्त इन्फॉर्मेशन नव्हती, पण आता जे नवीन मतदान कार्ड आलेलं आहे त्यावर चांगली इन्फॉर्मेशन आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲड्रेस वगैरे सगळं मेन्शन केलेलं आहे. तर तुम्ही आता मतदान कार्ड पण घेऊन जाऊ शकता. आता हे सगळं काही एवढे आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर मतदान कार्ड, हे सगळं घेऊन फिरण्याची आवश्यकता आहे का? नाही. माझं काय चुकलं की मी आतापर्यंत माझ्याकडे पासपोर्ट नव्हता, त्या पासपोर्टला आपण आतापर्यंत अप्लाय केलेलं नव्हतं, कारण की आपल्याला त्याची कधी गरजच पडली नाही किंवा आपल्याला कोणी गरजच पडली नाही, त्याची कधी गरजच नाही पडली आपल्याला, कोणी विचारलं पण नाही. आणि आता गरज पडतीये तर ते आता कसं आहे की पॅन कार्ड तर ॲक्सेप्ट होत नाही, कारण की त्याच्यावर ॲड्रेस नसतो. आधार कार्ड ॲक्सेप्ट होतं तर ते असं ओरिजिनल पाहिजे, ओरिजिनल कोणी घेऊन बाळगत नाही, कारण की ते पॉकेटमध्ये कॅरी करण्यासाठी कन्व्हिनियंट नसतं. तर आपण ते छोटं करून घेतलेलं होतं, तर ते त्यांना ॲक्सेप्ट नव्हतं, ते सगळं काही झालं. पण आता एक असं लक्षात आलेलं आहे सगळं जो माझ्यासोबत प्रसंग घडलाय, तर या प्रसंगावरून असं आपल्याला निदर्शनात आलंय की आपण पासपोर्ट बनवायला पाहिजे. तर पासपोर्ट बनवायला पाहिजे की ते एक हायर ऑथॉरिटी आणि सगळीकडे ॲक्सेप्ट केलेलं जाणारं आपलं ID proof आहे. तर ते आता मी पण ID card हे सगळे जमा करतोय माझे ओरिजिनल, आणि त्यानंतर मी पण आता जे आपल्या पासपोर्टसाठी लागणारे कागदपत्र आहे ते जमा करतोय आणि मी पण पासपोर्टसाठी अप्लाय करणार आहे. आता 2 दिवसापूर्वी मला त्यांचा फोन आला होता की ICCMकडून फोन आला होता, मी ICCMची एक्झाम देतोय, तर त्यांनी माझी आता त्याच सेंटरला एक्झाम अरेंज केली आहे. आणि ICCMचेच मुलं असतील असं नाही, तिथे भरपूर वेगवेगळ्या प्रकारची मुलं येतात आणि एक्झाम माझी त्यांनी कंडक्ट केली आहे. आता आपल्याला उद्या डबल पुन्हा मुंबईला निघायचं आहे एक्झामसाठी. तर ठीक आहे गाईज, जो काही प्रसंग झाला आहे माझ्यासोबत, तर माझ्यासोबत तर असं पहिल्यांदा झालं, कारण की मी याच्या अगोदर पण भरपूर एक्झाम दिले, तेव्हाच हे माझ्याकडं I card होतं, पण तेव्हा ते ॲक्सेप्ट झालं, तिथं इथं ॲक्सेप्ट झालं नाही. तर यापुढे आपण सगळ्यांनी आता अशी काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची की ओरिजिनल I card घेऊन परीक्षा सेंटर असो कुठेही असो तर ते जायला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि तुम्ही पण आता पासपोर्टसाठी अप्लाय करा सगळ्यांनी, आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तर अपडेट तुम्हाला लवकरच मिळेल. Thank you guys.